इथं राखेच्या संदर्भात बोललं जात ते राख राख कलेक्ट करणारी गॅंग वाळू गँग भूखंडवाली गँग सगळे गँगच आहे तिकड पण ते गँग आता स्वतः सारख्या सरळ करायच्या त्यांना त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही तुम्ही घाबरू नका तुम्ही चुकूही नका पण तुम्ही, तुम्ही कोणाच्या दबावाला घाबरू नका त्या संदर्भात आज पण आता बऱ्याच गोष्टी मी एक्साइजच्या सेक्रेटरीला पण आहे काय काय करायचं ते येताना आमचं बोलणं झालं मी इकडं उतरलो आठ वाजता आणि मी योगेशजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बसून ही सगळी तयारी करा म्हणजे मग मी मीटिंगला बसल्यावर माझाही वेळ वाचेल आणि आपले काम पण लवकर होतील आणि मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो तुमचं तुम्हालाच कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे पण पण रस्ता मंजूर करून भिल जो काढेल ना त्याला नाही मातीत घातला तर बोला मग तो रस्ता दाखवावा लागेल पहिले पोटो ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल डेप्युटी इंजिनियर असेल तसले लाड अजिबात होणार नाही जो पैसा आहे तो पैसा सत्कारणी लागला पाहिजे फई फईचा हिशोब नीट लागला पाहिजे मी पण पाच पैसे कोणाचा मिंदा राहणार नाही